कोल्हापुरातील वारणा नगर येथे भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या प्रमुख उपस्थितीत वारणा महिला सरकारी उद्योग समूह सुवर्ण सोहळा तसेच वारणा विद्यापीठाचं उद्घाटन कार्यक्रम नुकताच पार पडला होता मात्र आता वारणा डेअरी अँड अॅग्रो इंडस्ट्री या कंपनीमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा शाहूवाडीचे आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी कोट्यावधी रुपयांचा गैरव्यवहार केला असल्याचा आरोप ठाकरे गटाचे माजी आमदार सत्यजित पाटील सरोडकर यांनी केला नुकतीच पत्रकार परिषद घेऊन त्यांनी हा आरोप केला वारणा दिवाळखोरीत निघालेली संस्था कवडीमोल घशात घालण्याचा डाव करण्यात आला असं मत त्यांनी बोलताना व्यक्त तर चौकशी करण्यासाठी थेट ईडीकडे तक्रार दाखल केले पाटील यांनी थेट पंतप्रधान कार्यालयाकडे सुद्धा विनय कोरे यांची ईडी मार्फत चौकशी करण्यात यावी अशी मागणी केली आजच्या या परिषदेचं मुख्य कारण हेच आहे की व्यापक नावाची संस्था एकोणीशे सत्त्याण्णव आमदार विनय कुरींच्या पुढाकारानं त्या संस्थेची या ठिकाणी स्थापना झाली होती पूर्वी ती सहकारी तत्वावर होती नंतरच्या काळामध्ये दोन हजार आठ साली ह्याचं रूपांतर हे पब्लिक लिमिटेड कंपनीमध्ये झालं आणि त्याच्यानंतर या ठिकाणी बघता बघता मिसमॅनेजिंगमुळं ही सगळी संस्था या ठिकाणी कुठेतरी तोट्यात गेली आणि आज पूर्णपणे सभासद ही संस्था दिवाळीकडून गेल्याच्यामुळं कुठल्याही सभासदाचा आज या संस्थेचा अधिकार राहिला नाही आज दुध ठिकाणी पाचशे सहाशे कोटी टर्न असलेली संस्था वार्षिक टर्न असलेली ती तोट्यात जाते कशी हा, हा मुळात आमचा प्रश्न आहे का हे मुद्दाम तोटा ता दाखवण्यात आला हा आमचा प्रश्न आहे आणि त्याच्याही पुढे जाऊन ह्या संस्थेचे ज्या बँकांनी कर्ज उचललेले कुठल्या बँकेचे किती आउटसिक आहे किती मुद्देल आहे हे कुठल्याही सभासदाला संस्थापकांनी अजिबात सांगितलं नाही आणि संस्थेचं वरती किती नेमकं कर्ज आहे आजच्या येणार ते कर्ज किती आहे याचा कुठेही उल्लेख केला नाही त्यांच्या कुठल्या जनता सभेमध्ये याचा उल्लेख झाला नाही त्या पूर्णपणे सभासदांना अंधारात ठेवून ही संस्था या ठिकाणी मोडीत काढण्याचा घाट घातलेला आहे आणि त्यानिमित्तानं आपण बघितलं असेल की आपणही वाचलं असेल की मागच्या महिन्यामध्ये दैनिक लोकसत्ताच्या पेपरमध्ये पुण्याच्या आवृत्तीमध्ये एक ई लिलावाची नोटीस आली त्या नोटिसेमध्ये त्या वॅबक्रॉसची सगळी मालमत्ता त्यामध्ये लिहिलेली आहे त्यामध्ये जवळपास पारगाव मधले गट नंबर आपले आहेत बाराशी तालुका जिल्हा सोलापूर इथले घटनांबर आहेत जवळपास हे सगळे नंबर बघितले जवळपास दोनशे ऐंशी एकर जमीन आणि प्लस असणारी मशिनरी त्याची अंदाज या ठिकाणी किंमत जी आहे ती जवळपास साठ सत्तर कोटी असेल सव्वा दोनशे कोटीच्या अंदाजे ही मालमत्ता असताना आज ह्या मालमत्तेचा लिलाव करत असताना जी रक्कम कोट केलेली आहे ती केवळ एकोणतीस कोटी रुपये आहे आणि हाच मुख्य यातला अपार आहे तर माझा स्पष्टपणे आरोप आहे की कि संस्थापकाने किंवा आमदार विनय कोरे या ठिकाणी हा सगळा प्रकार घडत असताना जर ते यामध्ये सहभागी नसतील तर एवढ्या सगळ्या विषयावरती आम्ही तक्रारी करतोय पेपरला नोटीस लिलावाच्या येत आहेत ह्यांनी कुठंच काय स्टेटमेंट दिलेलं नाही कुठला खुलासा केलेला नाही किंवा संस्थेचे नेमके किती आणि हे अशी बघायला का आली आणि या इतक्या मोठ्या मालमत्तेची ही कवडी भावना या ठिकाणी विक्री होत असेल तर आज गप्प काय हा माझा त्यांना प्रश्न आहे आपण बघितलं हा फक्त हा काय राजकीय आरोप नाही तर कुठंतरी संस्थेत सभास या ठिकाणी संस्थेचे कामगार असतील त्यांच्या या ठिकाणी देणी ब्रॅकच्या कामगारांच्या इथं काहीतरी त्यांना थकबकीत आहे किंवा त्यांना अनेकांना आपली देणी मिळाली नाही मला माझ्या माहितीप्रमाणे हायकोर्टामध्ये सुद्धा या कामगारांची केस सुरू आहे असं असताना आपल्याला माहिती आहे की आपल्या संस्थेची जेवढी मालमत्ता आहे त्या मालमत्तेच्या माध्यमातून लिलवाच्या नंतर या ठिकाणी जर काही रक्कम शिल्लक राहिली प्रॉपर्टी शिल्लक राहिली तर ती सगळी पब्लिक लिमिट असल्यामुळे ते लोकांच्या मालकीची झाली पाहिजे तथापि यातले कुठलेच अधिप्र आकडे यांनी कुठे जाहीर केलेले नाहीत आणि पूर्णपणे ही संस्था या ठिकाणी एवढी मोठी संस्था या एवढी मोठी प्रॉपर्टी कुठेतरी या ठिकाणी या माध्यमातून कुठेतरी स्वतःच्या घशात घालण्याचा प्रयत्न या ठिकाणी स्पष्टपणे दिसून येते आता या ठिकाणी या विषयावरती फक्त राजकीय आरोप न करता या लिलावाला स्थगिती मिळावी यासाठी मी स्वतः ईडीमध्ये तक्रार केलेली आहे स्वतः पी एम ओ कार्यालय म्हणजे या ठिकाणी पंतप्रधान कार्यालय इथं तक्रार केलेली आहे आणि तिसरी या ठिकाणी तक्रारची झालेली आहे ती बँकिंग लोकपाल या ठिकाणी तक्रार केलेली आहे म्हणजे केवळ या ठिकाणी कोर्ड्या कुठल्या भाग नाही तर यामधून सत्य बाहेर यावं यामधून सगळ्या लोकांच्या समोर हे सगळे आकडे आले पाहिजेत आणि नेमके काय प्रकरण घडले हे जनतेला जाणण्याचा समाज जाणण्याचा शंभर टक्के अधिकार आहे जर विनयगो याच्यामध्ये सहभागी नसतील तर या गोष्टीचा खुलासा करावा आणि त्याला माझा एक परत प्रश्न विचारतो या निमित्तानं या लिलावाची नोटीस बघून सभासद तक्रार करतायत मी तक्रार करते आणि जे मूळ संस्था तुम्ही आहात तुम्ही याच्यावरती तक्रार का केली नाही कुठे स्टेटमेंट दिले नाही ते तुम्हाला गैर का वाटलं नाही हा माझा त्या प्रश्न आहे अशाच ताज्या अपडेट्ससाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा